नमस्कार, Varsha's Kitchen Marathi तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण अतिशय चवदार मस्त अशी चमचमीत मसाला भेंडी बनवणार आहोत. बऱ्याच वेळा आपण साधी सोप्या पद्धतीत भेंडी बनवत असतो, पण आज आपण अतिशय वेगळ्या पद्धतीत भेंडी मसाला बनवणार आहोत. जेवणामध्ये जर थोडासा बदल केला तर ते चवीला सुद्धा खूप छान लागतं. तर आज आपण अशी मस्त चमचमीत भेंडी बनवणार आहोत, जे लहानच काय मोठे सुद्धा आवडीने खातील. तर चला आजची ही रेसिपी आज आपण कशी बनवली ते बघूया. तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो भेंडी घेतलेली आहे. भेंडी ही इथे मी स्वच्छ धुवून स्वच्छ कपड्याने साफ करून घेतलेली आणि अशा पद्धतीने इथे मी भेंडी कट करून घेतलेली आहे. भेंडी मोठी असेल तर तिचे 2 तुकडे करून घ्यायचे आणि जर छोटी असेल तर इथे मी त्याचे फक्त मागचं पुढचं टोक कट करून अशा पद्धतीने इथे संपूर्ण भेंडी कट करून घ्यायची आहे. तर इथे मी ही अर्धा किलो भेंडी अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहे. त्यानंतर एक कांदासुद्धा इथे मी अशा मोठ्या आकारामध्ये कट करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने इथे आपल्याला कांदा कट करून घ्यायचा आहे. इथे कांदा आणि भेंडी आपली कट करून झालेली आहे. आता भेंडी इथे आपण मॅरिनेट करून घेऊया. तर त्यासाठी इथे मी थोडीशी हळद यामध्ये घालतीये. 1 चम्मच इथे आपल्याला मिरची पावडर घालायचं. त्यानंतर चवीनुसार यामध्ये मी मीठ घालतीये. 2 चम्मच इथे आपल्याला बेसन घालायचं. बेसन घातल्यानंतर तुमच्याकडे जर लिंबू असेल तर तुम्ही 1 चम्मच यामध्ये लिंबाचा रस घालू शकता. त्यानंतर अगदी थोडंसं यावर मी पाणी घालते, म्हणजे आपण जे मसाले आणि बेसन यामध्ये घातलेले आहे ते व्यवस्थित इथे भेंडीला लागले जातील. तिथे मी थोडंसं पाणी घालून संपूर्ण भेंडी मी अशा पद्धतीने मिक्स करून घेते, म्हणजे घातलेले बेसन आणि मसाले हे व्यवस्थित भेंडीला लागले जातील. इथे संपूर्ण मसाले छान असे भेंडीला लावून झालेले आहे. आता हे आपण 5 मिनिट साईडला ठेवूया. तोपर्यंत इथे मी छोटंसं वाटण बनवून घेते. त्यासाठी इथे मी खलबत्ता घेतलेला. 2 ते 3 इथे आपल्याला हिरव्या मिरच्या घ्यायच्या, 2 इथे मी अद्रकचे तुकडे घेतले, 5-6 लसण पाकळ्या घेतल्या, थोडासा कोथिंबीर इथे मी स्वच्छ धुवून घेतलेला. आता हे संपूर्ण साहित्य आपल्याला हे अशा पद्धतीने ठेचून घ्यायचं आहे. तुम्ही हे वाटण मिक्सरला जाडसर फिरून घेतलं तरी चालेल, पण असं ठेचून घेतल्यामुळे याला खूप छान अशी चव येते. तर इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता आपण पुढची तयारी करून घेऊया. तर त्यासाठी इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला, त्यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 पळी तेल घालायचं. तेल गरम झाल्यानंतर जो कांदा आपण सुरुवातीला कट करून घेतलेला होता तो कांदा इथे आपल्याला फ्राय करून घ्यायचा. तर इथे मी छान असा हा कांदा हलकासा कलर येईपर्यंत फ्राय करून घेतेय. कांदा छान फ्राय झाल्यानंतर हा आता आपण एका प्लेटमध्ये साईडला काढून घेऊया. तर इथे मी फ्राय केलेला कांदा संपूर्ण काढून घेते आणि त्याच कढईमध्ये जी भेंडी आपण मॅरिनेट करायला ठेवलेली होती ती संपूर्ण भेंडी आपल्याला यामध्ये घालायची आणि भेंडीसुद्धा इथे आपल्याला मस्त अशी शॅलो फ्राय करून घ्यायची आहे. गॅस इथे मी कमी ते मध्यमच ठेवलेला आहे आणि कमी ते मध्यम गॅसवरती हे संपूर्ण भेंडी आपल्याला मस्त अशी फ्राय करून घ्यायची आहे. तर इथे मी हे संपूर्ण भेंडी मस्त अशी क्रिस्पी होईपर्यंत छान अशी फ्राय करून घेतलेली. आता फ्राय करून झाल्यानंतर हे मी एका प्लेटमध्ये साईडला काढून घेते. आता त्याच कढईमध्ये आपल्याला 1 ते 2 पळी तेल घालायचं.
तेल छान गरम झाल्यानंतर अर्धा चम्मच इथे मी जिरं घेतलेलं आहे, ते आपल्याला यामध्ये घालायचं. जिरं छान फुलल्यानंतर थोडीशी इथे मी मोहरी घेतलेली, ती आपल्याला यामध्ये घालायची. त्यानंतर 2 कांदे इथे मी बारीक कट करून घेतलेले होते, ते यामध्ये आपल्याला घालायचे. आता इथे कांदासुद्धा आपल्याला मस्त असा हलकासा परतून घ्यायचा आहे. कांदा छान असा परतून झाल्यानंतर जे वाटण आपण इथे बनवून घेतलेलं होतं, हिरवी मिरची, अद्रक, लसूण, कोथिंबीरचं, ते वाटणसुद्धा आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता हे वाटणसुद्धा आपल्याला मस्त असं खमंग परतून घ्यायचं आहे, म्हणजे यातील जो कच्चापणा निघून जाईल तोपर्यंत हे संपूर्ण वाटण मी छान असं कांद्यासोबत परतून घेतलेलं आहे. वाटण परतून झाल्यानंतर साईडला मी एका टोमॅटोची प्युरी बनवून घेतलेली होती, ती टोमॅटोची प्युरी आता आपल्याला यामध्ये घालायची आहे. तुम्ही इथे टोमॅटो बारीक कट करून घेतलं तरी चालेल किंवा मग चॉपरला जाडसर चॉप करून घेतलं तरी चालेल. इथे मी एक टोमॅटोची प्युरी घेतली, ती यामध्ये घातली. आता हे संपूर्ण साहित्य आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं. गॅस इथे आपल्याला कमीच ठेवायचा आणि कमी गॅसवरती हे संपूर्ण साहित्य आपल्याला मस्त असं परतून घ्यायचं आहे. छान तेल सुटेपर्यंत हे मी शिजून घेते किंवा परतून घेते. तोपर्यंत इथे मी एक वाटी दही घेतलेलं होतं. आता यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहे. थोडीशी यामध्ये मी हळद घालते, 1 चम्मच इथे मी मिरची पावडर घालते. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. सुरुवातीला सुद्धा आपण मिरची पावडर घातलेला आहे, हिरवी मिरची सुद्धा आपण यामध्ये वाटलेली आहे. त्यानंतर 1 चम्मच यामध्ये मी धना पावडर घातली, थोडासा गरम मसाला घातला आणि मस्त हे संपूर्ण साहित्य असं दह्यामध्ये मिक्स करून घेतलेलं. असं दह्यामध्ये मिक्स करून घेतल्याने मसालेसुद्धा आपले जळत नाही आणि दहीसुद्धा फाटत नाही. इकडे आपली टोमॅटोची प्युरीसुद्धा छान अशी शिजून झालेली होती. आता यामध्ये आपण जे दही मिक्स करून घेतलेलं आहे मसाल्याचं, ते संपूर्ण दही यामध्ये घालायचं, मस्त असं मिक्स करून घ्यायचं. छान असं मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आता आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे मसाला किंवा म्हणजे ग्रेव्ही आपण बनवली आहे ती व्यवस्थित छान अशी शिजल्या जाईल. तर ज्या वाटीत मी दही घेतलेलं होतं त्याच वाटीत मी थोडंसं पाणी घातलेलं, ते थोडंसं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं. परत मी एकदा हे मस्त असं मिक्स करून घेतलेलं आणि मिक्स करून झाल्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आणि ही ग्रेव्ही आपल्याला झाकण ठेवून कमी आचेवर 2 ते 3 मिनिट मस्त अशी शिजून घ्यायची आहे. एक 3 मिनिट झालेले आहे, तर तुम्ही बघू शकता मस्त इथे आपली ग्रेव्ही शिजलेली आहे, छान त्याला तरीसुद्धा आलेली आहे, साईडला तेलही सुटलेलं आहे. अशा पद्धतीने इथे आपल्याला संपूर्ण ही ग्रेव्ही शिजून घ्यायची आहे. ग्रेव्ही शिजून झाल्यानंतर जी भेंडी आपण फ्राय करून घेतलेली होती ती संपूर्ण भेंडी आपल्याला यामध्ये घालायची. जो कांदा आपण फ्राय करून घेतलेला होता तो कांदासुद्धा आपल्याला यामध्ये घालायचा. कांदा घातल्यानंतर यामध्ये आपण मीठ घातलेलं नाही, तर थोडंसं म्हणजे चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालायचं. मीठ हे आपण भेंडी मॅरिनेट करत होतो त्यावेळेस सुद्धा घातलेलं आहे, म्हणून मीठ इथे थोडंसं सांभाळून घालायचं. चवीनुसार यामध्ये मी मीठ घातलं. मस्त असे संपूर्ण साहित्य छान असं एकजीव करून घेतलेलं, मस्त असं मिक्स करून घेतलेलं. ग्रेव्हीसाठी मी परत यामध्ये थोडंसं पाणी घालते. थोडी आपण मसाला भेंडी बनवते म्हणून पाणी अगदी थोडंसंच यामध्ये घालायचं. पाणी घातल्यानंतर थोडीशी कसुरी मेथी हातावर छान अशी क्रश करून यामध्ये मी घालते, म्हणजे छान त्याचा फ्लेवर यामध्ये उतरेल. अशी कसुरी मेथी घातल्याने भाजीला मस्त अशी चव येते, अगदी लग्नकार्यात बनवली जाते त्या पद्धतीत इथे आपली मसाला भेंडी तयार होते.
परत मी एकदा हे मस्त असं मिक्स करून घेतलेलं. मिक्स करून झाल्यानंतर यावर मी झाकण ठेवते. गॅस अगदी कमी ठेवते आणि कमी गॅसवर 3 ते 4 मिनिट हे आपल्याला मस्त असं शिजवून घ्यायचं आहे. एक 4 मिनिट झालेले आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त इथे आपली चवदार चमचमीत मसाला भेंडी तयार झालेली आहे. अगदी बघूनच तोंडाला पाणी सुटेल एवढी ही भाजी आपली इथे चवदार झालेली आहे. बऱ्याच वेळी एकाच पद्धतीची भेंडी खाऊन कंटाळा येतो. तीच भाजी जर वेगळ्या पद्धतीने जर केली तर नक्कीच चवीला खूप छान लागतं. मग मुलंच काय मोठे सुद्धा ही भाजी आवडीने खातील एवढी ही भाजी चवदार होते. इथे मी एक 4 मिनिट शिजवून घेतलेलं. या ठिकाणी मी गॅस बंद केलेला आहे. आता ही भाजी आपण सर्व करून घेऊया. मस्त बघूनच खावीशी वाटणारी चमचमीत चवदार इथे आपली मसाला भेंडी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही पराठा किंवा चपातीसोबत खा, अप्रतिम लागतं. बऱ्याच वेळी लग्नकार्यामध्ये मसाला भेंडी म्हणून अशाच पद्धतीने बनवली जाते. पण घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीत अशी मसाला भेंडी जर बनवली तर घरात सगळेच आवडीने खातील. तर या पद्धतीची एकदा मसाला भेंडी नक्की बनवून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathila नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशा एका छान साध्या सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.